नमस्कार मंडळी, मी Sukanya Nagolkar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपण आलेलो आहोत भाव्याच्या घरी आणि आज दिवसभर भाव्याने काय काय मस्ती केलेली आहे, काय काय दंगा केलेला आहे आणि त्याची ती आज दिवसभराची उत्तरं कशी चोख देते तर बघूया या व्हिडिओमध्ये. चला तर मग, कसं वाटलेलं आहे तुला तुझे डॅडू आल्यानंतर?
बरं नाही वाटत.
का भलं नाही वाटलं तुला?
ते परत गेले.
पळत गेले म्हणजे काहीतरी कामासाठी गेले असणार ना?
कामासाठी नाही, भजन करायला गेले.
अरे भजन, व्हेरी गुड. मग तू भजन करायला नाही गेलीस?
माझी पलाची होती.
काय होती?
पलाची.
प-, हिला परीक्षा म्हणायचंय काय? परीक्षा, पण तिला बोलता येत नाही का तर तिचा हा हा धाक नाही.
परीक्षा.
परीक्षा, व्हेरी गुड टाळी. हा, हिची परीक्षा होती म्हणून ही जाऊ शकलेली नाहीये.
एक माझ्या पंधरा ऑगस्ट करायलाच पाहिजे. इकडे मला खाऊ भेटतं, खाऊ भेटतं करू.
काय बोलते, जरा हळू बोल, प्रेक्षकांना ऐकायला जातो तुझा आवाज. एवढ्या मोठ्याने प्रेक्षक पळून जातील.
रेडी आहे. डॅडू सोबत खेळली आणि मम्मा सोबत खेळली.
हा हा,
एक डॅडू सोबत बोलली, एक मम्मा सोबत बोलली.
काय सांगते
एक हॉटेल वॉटर पण केली, एक पिझ्झा खाल्ला, एक ग्रेप्स खाल्ले, एक एक चॉकलेट कॉफी पिली.
बघा, हिने चॉकलेट कॉफी पिली, ग्रेप्स खाल्ले.
खूप एवढे झाले. एक एक चेरी पण घेतली मी.
हो, मग आता प्रेक्षकांना पण देशील थोडं थोडं?
थोडंच आधी.
थोडंसं देणार हा तुम्हाला पण, नक्की देणार, प्रॉमिस? ठीक आहे. मग आता आपण काही प्रश्न आपण तुम्हाला उद्याच्या मुलाखतमध्ये भेटू, चालेल? तर सगळ्यांना बाय करा, बाय.